मित्रांनो, पाहू शकता आपल्या सर्वांचा कालीच मथुर एक हजार एक मैदानात आलेला आहे आणि त्याला पाहण्यासाठी अप्रतिम अशी गर्दी या ठिकाणी जमा झालेली आहे. आणि पाहू शकतात खूप सारे मंडळी तिथे मथुर सोबत आणि त्याचे फॅन्स लोक. आणि बघा किती गर्दी जमा झालेली आहे मथुरला पाहण्यासाठी. मथुर फॅन्स या ठिकाणी बघू आता कशी रॉयल एंट्री होते मथुरची. पाठी दाखवायला येणार आहेत का?
बांधू दे मथुरला.
या शिवम घा नाही इथं. तिकडे घे ना शेताने कोण डापरला भेटेल ना बाई. तसा फिरून आणू ना टेम्पो. घे पुढे चल.
चला चला पोरा साईडला. पाहू शकता मित्रांनो, तीच धमक या वाघाची आज मैदानात आलेला आहे आणि खूप गर्दी मथुर सोबत करण्यापेक्षा नाही.
ए पाहिजे सुजल.
भाऊ दाखव काय बॅनर आहे. उलटा उलटा आहे, उलटा आहे, उलटा असं उलटा असं असं फिरू. बिंजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक आम्ही बेलगावकर. बघू शकता मित्रांनो, दादानी मस्त बॅनर छापलेलं आहे. आणि या ठिकाणी सर्व मंडळी शुभमदा आमचा गौरादा.
आणि तिकडं शुभमदा, गुड मॉर्निंग. गौऱ्यादा.
दगड गेला काय घ्या की धोका चालले.
बघू शकता मित्रांनो, किती क्राऊड झालेला जमा या ठिकाणी मथुरला पाहण्यासाठी. ज्याला ज्याला समस्या तिथे येतात स्वतःहून.